तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आज आज मित्रांनो आज हे बघा शनिवार आहे आज आणि आज सकाळ झाली आहे, हे बघू शकता. तशी सकाळ रोजच होती पण आज झाली. तर ठीक आहे, बघू आज काय होतं मित्रांनो. आता थोड्या वेळाने मला भगवानगडावर जायचं आहे, कारण आमची का म्हणजे काल जी आहे ना, काल एकादश असल्यामुळं आज द्वादशी, द्वादश म्हणतात त्याला. म्हणजे कसं काल जे आहे ना एकादश असल्यामुळं गडावर खूप कारचा कचरा होतो. तर आमच्या गावातले सगळे लोक जे आहेत ना ते कचरा क्लिअर करण्यासाठी असण्यासाठी सगळे स्वच्छ करण्यासाठी जात असतात. तर म्हणलं आपण पण थोडंसं जावात, दर्शन बिर्शन घेऊन यावं सकाळ सकाळी. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे ना आता असं भारी वातावरण झालं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा गार गार झालं बरं का सगळंच, पण खूप छान वाटतंय. तर ठीक आहे, बघू आज काय होतंय काय नाही. व्हिडिओमध्ये राहत जा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत जा आणि सपोर्ट करीत जा. आपण लवकर लवकर तुम्हाला नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करणार इथं. आणि बघू आज काय होतंय मित्रांनो. आपलं गाणं पण रेकॉर्ड करायला जायचं आहे शॉपाला, पण ते कधी जाणं होतं तेच पण सांगतो तुम्हाला, कारण गाण्याला त्या गाण्याच्या चॅनलला जे ना बरेच दिवसापासून कंटेंट पडला नाही. तर ठीक आहे, बघू काय होतंय. व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा व्हिडिओ. तर मित्रांनो सकाळचे वाजलेले तर आठ वाजून एक वीस मिनटं म्हणजे साडेआठ वाजले तर, आणि मी आता दूध घेतो, दूध पितो एकदा ग्लास एक बारीक छोटा कपभर, आणि मग म्हणजे पोटाला बरं वाटत थोडं नाही का. तर ठीक आहे, आपली गाडी तिथं थोड्या वेळ निघूत आपण लगेच. तर चला आता निघालो मित्रांनो मी भगवानगडावर आपल्या गाडीवर. पोहोचलो तुम्हाला सांगतो आणि तिथं सकाळ सकाळचं वातावरण दाखवतो तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये राहा आणि बघायला खूप छान आहे. तर पहा, हे पहा मित्रांनो, गडावरती सध्या जे ना सध्या सगळे काही झाडू मारतात, सेवा चालू आहे गडावरची सगळ्यांची. इथं भगवानगडावरती आलो मी सध्या. सकाळ सकाळचं वातावरण बघा, गडावरचं वातावरण बघा सकाळ सकाळचं, सूर्य उगलेला आहे इकडून. ठीक आहे, बघू तर आतमध्ये जातो मी आता आणि आतमध्ये दर्शन वगैरे घेतो आणि सांगतो तुम्हाला अपडेट काय आहे काय नाही. मित्रांनो गडावरती आलो आहे सध्या आणि इथून जे ना इथं ज्यावेळेस गर्दी असते ना त्यावेळेस पूर्ण इथून जे ना इथून पूर्ण लाईन लागलेली असते गडाच्या दर्शनासाठी. सध्या आज काल एकादश होती पण आज काही नाही, त्याच्यामुळे आज गर्दी नाही, नाही तर गर्दी भरपूर असते. हे बघा आता प्रवेशद्वार इथं भगवान बाबा महाराजांची समाधी समाधी इथं. तर जाऊ आपण आतमध्ये, तुम्ही नक्की दर्शनासाठी या. भगवानगड जवळ ज्यांना असेल ते नक्की या. इथं आवाज घुमतोय राव. तर ठीक आहे, इथं बघा ही भगवान बाबांची समाधी आहे मित्रांनो.
किती छान, एकदम छान हे केलेलं आहे बघा इथं डेकोरेशन वगैरे. गडा बाबांची समाधी, खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं इथं बघा. खूप जुन्या प्रकारचं एकदम असं बनावटीचं मंदिर आहे. आणि इथं भीमसिंह महाराजची समाधी आहे मित्रांनो. वर चाललो आपण सध्या, आतमध्ये खाली जावं लागतं दर्शनासाठी. हे बघा परत तिथं चालत आपण. आता आपण आलेलो आहे मित्रांनो विठ्ठलाच्या मंदिरापाशी. हे बघू शकता विठ्ठलाचं मंदिर खूप छान. हे पहा एकदमच मस्त आहे एकदम नाही का. बरेच जण जे आहेत ना मित्रांनो, खूप लोक दर्शनासाठी येतात, तुम्ही पण या. आणि भगवानगड काय जवळ जर असेल तर या, न लांब जरी लांब जरी असून असून किती असणार आहे तुम्हाला नाही का, शंभर पन्नास. खूप छान वातावरण असतं इथं मित्रांनो. हे जे आहे ना हे भगवानगडाचा रथ आहे जो की पालखीसाठी याला त्याला वापरला जातो. आणि इकडं वातावरण बघा कसं आहे खतरनाक, एकदम मस्त वातावरण आहे प्रसन्न. सकाळ सकाळचा माहोल जे आहे ना त्याच्यामुळे मी सकाळी आलो आहे, कारण काय होतं दुपारी जास्त गर्दी पण असती आणि सकाळी जास्त गर्दी नसल्यामुळं मग खूप छान वाटतं येण्यासाठी. तर ठीक आहे, आता सध्या इथं आलेलो आहे मी, बघू पुढं पण जाणार आहे मी मंदिरापाशी, बऱ्याच मंदिर दाखवतो तुम्हाला. ह्या इकडं पुढं पण मंदिर आहेत बरेच तिकडं. तर ठीक आहे, चला जाऊयात. तर मित्रांनो मी सध्या आलेलो आहे भगवान बाबांनी वापरलेले साहित्य तिथं. आणि हे बघू शकता भगवान बाबांनी काय काय साहित्य वापरलं तुम्हाला मी दाखवतो दोन मिनटं. हा बघा आता बघा भगवान बाबांनी रथ वापरला होता. भगवान बाबांचे भांडे, समया, तिकडं वर तलवारी, बंदुक्या, बंदूक वगैरे सगळं भगवान बाबांनी वापरलेलं होतं. ते सगळं काही इथं आहे, नक्की बघा तुम्ही आल्यावर नक्की बघा. इकडं जे ना सध्या काम चालू आहे, इथं ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर होणार आहे मोठं. ते तिकडं मागं बघा तुम्हाला दिसत असेल तर तिकडं ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर होणार आहे मोठं. तर ते अजून काम चालू आहे आणि ते काम झाल्यानंतर एकदम असं भारी मंदिर होणार आहे तयार. ते तुम्हाला मंदिराचा फोटो मी थोड्या वेळात दाखवतो कसं होणार आहे तयार. तर ठीक आहे मित्रांनो, हा बघ हे असं मंदिर होणार आहे बघा माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर या प्रकारात होणार आहे सगळं, तुम्हाला दिसत असेल बघा. आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे, पूर्ण हे दगड जे आहेत ना इकडचे ह्या साईडचे दगड जे आहेत ना हे दगड वापर वापरले जाणार आहेत त्याला, जे की खूप लांबून आणलेले आहेत बाबांनी. आणि हे असं मंदिर होणार तयार. आणि हे जर मंदिर तयार झालं ना मित्रांनो त्या साईडला तर खूप छान म्हणजे गडाची शोभा वाढन, भगवान गडावरची शोभा पण वाढन. आणि गडावर जे आहे ना ऑलरेडी खूप छान परिसर आहे, खूप एकदम पाहण्यासारखा परिसर आहे. ते तुम्हाला दाखवतो इकडे बघा किती बार गार्डन भारी बघा हे. आणि पहिलं नव्हतं, आता मस्त झालं एकदमच.
गार्डन गार्डन एकदम गार्डन असल्यानंतर जे ना अधिक गडाची शोभा वाढली वाढती, छान दिसतं वातावरण सगळं सगळे काय गोष्टी. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला पुढं काय होतं काय नाही, बघा व्हिडिओमध्ये राहा. मित्रांनो आता झालंय सगळे दर्शन वगैरे आणि हे आपले गडावरचे सगळे शिकणारे पोरं भेटलेत. तर ठीक आहे, खरं आहे. हा एकाचे पळत आले पहिले. तुम्ही काय काय काम केलं सकाळ धरून?
मिरच्या कापल्या, मिरच्या
आम्ही मिरच्या कापले.
हां,
अं, अजून काय केलं काय माहित.
काय केलं अजून? तो काय केलं रे?
कापली कोथिंबीर, ते पीस पीस केले.
मिरच्या कापल्या.
सगळ्यांनी मिरच्याच कापल्या काय नुसते?
नाही, पीस केले कोथिंबीरचे.
कोथिंबीरची पीस असते त्या कुठं अरे.
आणि कालवण केलं मस्त पैकी.
आता हे ब्लॉग टाकणार तुम्ही?
हां, तर मित्रांनो चला आता नाश्ता करून घेऊ, तिकडे प्रसादाला ये थोडं नाश्ता बिष्टा करू.
नाश्ता करायची काही गरज नाही.
तर मित्रांनो आता झालंय सगळं दर्शन वगैरे आणि आता चाललो आहे घरी मी परत. तर ठीक आहे, गडाचं दर्शन करायला खूप भारी वाटलं, छान वाटलं. सकाळ सकाळचं वातावरण खूप छान असतंय. तर चला आता घरी जाऊयात. तर मित्रांनो मी आलोय घरी आत्ता, गाडी लावली मागं पाठीमागं तिकडं. तर ठीक आहे, गडाचं दर्शन झालं मस्तपैकी. आता दुकान उघडतो थोड्या वेळाने आणि बसतो, तुम्हाला दाखवतो काय अपडेट काय नाही तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो फायनली आता वाजलेले तर साडेचार वाजत पाच वाजत आले तर, आणि वातावरण बघू शकता कसं झालं आहे सध्या. नुसतं वातावरण दाखवत असतं तुम्हाला, ते म्हणत असतं काय करतं नुसतं. तर हे गावाकडचं वातावरण त्याच्यामुळं दाखवावं लागतंय. सर्दी झाली राव मला. तर ठीक आहे मित्रांनो, आता साडेचार वाजले दाखवतो तुम्हाला काय आहे ते, अजून काय नाही. सूर्य तर गेला आहे, मावळतचा गेला आहे. तर ठीक आहे, पाहूत काय होतं गावाकडे. लाईटच एक लय अवघड आहे सध्या, जी आहे ना सध्या लाईट पण नाही आहे. मला आता पॉवर बँकला मोबाईल चार्जिंग लावावं लागेल. तर आता पॉवर बँकला मोबाईल चार्जिंग लावतो. लाईट लय वेळची झाली गेली आहे, लाईट गेल्यामुळं काही कामं करता येत नाहीत आणि मोबाईलची चार्जिंग पण लय पटापटा उडती, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो. घेतले मित्रांनो पॉवर बँक घेतली, आता चार्जिंग लावतो पहिले मोबाईल एकदा. ठीक आहे, माझ्या सहज मनात आलं म्हटलं तुम्हाला सांगावं, मला लय मोठा युट्यूबर व्हायचं आहे मित्रांनो, तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आपण लवकरात लवकर जे ना आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ येतील का तसे व्हिडिओ कुठं येणार नाहीत. म्हणजे आपण जे ना मित्रांनो लांब लांब हिंडण्यासाठी जाणार आहेत, फिरण्यासाठी जाणार आहेत, जे ठिकाण मी कधी पाहिलं नाही ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आणि लांब लांबचा टूर करणार आहेत आपण लवकरात लवकर चालू. आणि ते पण टूर कसा करणार आहेत मित्रांनो, आपण काय स्वतः गाडी बिडी नसेल आपल्याकडे, पण फक्त एखाद्या हात देऊन किंवा सपोर्ट घेऊन कोणाचा कोणी चालला असलं तिकडं तर एखाद्या म्हणजे थोडक्यात लिफ्ट मागून मागून जाणार आहेत आपण. पण हां, आपण नक्कीच आपण लवकरात लवकर कुठं ना कुठेतरी जाणार आहेत. तर आता सबस्क्राईब करून ठेवा, एवढ्या दहा दिवसामध्ये निर्णय घेणार मी जाण्याचा. तर ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही. तर आता वाढलेले आहेत मित्रांनो, साडेपाच सहा वाजत आलेत आणि आता लाईट आली, बऱ्याच वेळानंतर लाईट आली, ती पण डिमच आली. गावाकडचं अवघडच काम आहे. तर ठीक आहे, बघूत काय होतं.
तर मित्रांनो आता वाजलेले आहेत नऊ वाजत आले तर आणि मी आता एडिटिंग करत होतो. आता एडिटिंग करायला घेतो मी. आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ, आणि आ कसल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत ते पण कमेंट करून नक्की सांगत जा. आणि आपण लवकरात लवकर जे ना मित्रांनो आता एक लांबचा टूर काढणार आहे. म्हणजे लांबच्या टूरमध्ये कसं फिरायला जाणार आहे, तुम्हाला नवीन नवीन ठिकाण दाखवणार आहे मी. तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असं आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा काय पाहिजे, काय चुकलं जे असेल ते. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा भगवानगडचा ब्लॉग होता पूर्णपणे. तर उद्याचा ब्लॉग कसा होतो ते बघून उद्याच्या ब्लॉगसाठी एक आतुरता ठेवा, तयार राहा पाहण्यासाठी. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.